Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी नागपुरातील महालस्थित मतदान केंद्रावर सहपरिवार जे आहे ते मतदान केलेलं आहे. nitin gadkari यांचे लहान सुपुत्र सारंग गडकरी आपल्यासोबत आहे बोलण्यासाठी. काय सांगाल, मतदानाचा आपला नागरी हक्क आहे, कर्तव्य आहे, ते आपण बजावलंय.
मला खूप आनंद होतो आहे की माझं मतदान झालं आहे आणि आज मी आत्ता माहिती घेतली तर 9 वाजेपर्यंत 15%पेक्षा जास्ती मतदान झालं. ही फार आनंदाची गोष्ट आहे की सर्वजण लोकशाहीचा उत्सव हा फार आनंदाने मनवतात आहेत. आणि राहिला प्रश्न नागपूरबद्दल आणि फ्युचरबद्दल, तर नितीनजींचं भाग्य चांगलंच आहे आणि नागपूरकर त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे यावेळेला जास्तीत जास्त मताधिक्याने ते निवडून येतील असं पण मला वाटतं.
आपण सुद्धा मतदान केलेलं आहे, काय अपील करणार की किती जास्तीत जास्त लोकांना?
हो, मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मतदान हे आपल्या सगळ्यांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या समाजासाठी करतो आहे, तर अतिशय आवश्यक आहे लोकांनी करावं आणि लोकं करतात आहे.
ऋतुजाताई, तुम्ही काय सांगाल, मतदानाचा हक्क तुम्ही पण बजावलेला आहात, काय आवाहन करणार?
सत्पात्री दान, सर्वश्रेष्ठ दान, मतदान. आज सगळ्यांसाठी एकच संकल्प, ते म्हणजे पहिलं एकच काम, मतदान जिसका नाम.
आपण बघितलं हे nitin gadkari यांचे कुटुंबीय होते ज्यांनी जो आपला मतदानाचा हक्क जो आहे तो या ठिकाणी बजावलेला आपण बघू शकतोय. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.